जतच्या राजे रामराव महाविद्यालयात ग्राहक संरक्षण कायदा कार्यशाळा संपन्न. जत येथील राजे रामराव महाविद्यालयातील वाणिज्य, अर्थशास्त्र आणि अंतर्गत गुणवत्ता हमी विभाग या तीन विभागांच्या संयुक्त विद्यमानं महाविद्यालयात ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर नारायण सकटे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर सुरेश पाटील यांच्या हस्ते कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय मिलिंद सुतार यांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर बोलताना माननीय मिलिंद सुतार म्हणाले की ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस मुळे ग्राहकाला एक प्रकारचं कवच मिळालं. ग्राहकाला दावा दाखल करण्यासाठी ग्राहक न्यायालयात जावं लागत नाही. अँड्रॉइड मोबाईलवरून आठवड्यातील सगळ्या दिवशी चोवीस तासात कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणाहून तुम्ही ग्राहक आयोगाकडे दावा दाखल करू शकता. तथापि ग्राहकाने जर नेहमी सावधपणे व्यवहार केले तर त्याची फसवणूक होणार नाही. तसेच ग्राहक न्यायालयात जाण्याची वेळ त्याच्यावर येणार नाही. ग्राहकाने वस्तू खरेदी करताना त्याची पक्की पावती घेतली पाहिजे. खाद्यपदार्थ खरेदी करताना त्याची खराब होण्याची तारीख तपासून बघितली पाहिजे. नामांकित कंपन्या ग्राहकांच्या पारंपरिक मानसिकतेचा अभ्यास करून वस्तूंचं पॅकिंग बनवतात आणि ग्राहक फसतो. तसेच ग्राहकांनी ऑनलाईन खरेदी सुद्धा टाळली पाहिजे, कारण त्यामुळं स्थानिक बाजारपेठेला मंदीचा धोका निर्माण होऊ शकतो. नागरिकांनी सजग राहिल्यामुळं फसवणूक टाळल्याची काही उदाहरणं सुतार यांनी सांगितली. खोट्या जाहिरातीच्या विरोधात आपण न्यायालयात दाद मागू शकतो असंही ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील यांनी अध्यक्ष भाषण करताना ग्राहक प्रबोधनाचं काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं कौतुक केलंय. तसंच ते म्हणाले की प्रबोधनामुळे नागरिकांची होणारी संभाव्य फसवणूक टाळता येऊ शकते. यावेळी त्यांनी मोबाईल कंपनीकडून त्यांच्या स्वतःच्या झालेल्या फसवणुकीचं उदाहरण सुद्धा सांगितलं. मान्य प्राध्यापक डी बी रणदिवे यांनी आभार प्रदर्शन केलं. महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी अमृता आलूर आणि कुमारी अंकिता चव्हाण यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यशाळेचं आयोजन डॉक्टर प्राध्यापक Suresh Patil, doctor S G Gawade, doctor S R Kulal, मान्य डी बी रणदिवे आणि मान्य डी पी वाघमोडे यांनी केलं. या कार्यशाळेसाठी तिन्ही विभागातील प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.